नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आमच्या शेतकरी मित्र 1994 युट्यूब. तर शेतकरी मित्रांनो, भारतात शेतीला खूप महत्त्वाचे स्थान असून भारत कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. म्हणून येथील शेतकऱ्यांना खूप मोठे मोलाचे योगदान आहे. म्हणून शेती हे शेतकऱ्यांचे खूप महत्त्वाचे उत्पादनाचे साधन आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण गहू पेरणी केलेली शेताला सारे पाडत आहोत. मित्रांनो, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, आज 4 नोव्हेंबर, गहू पेरणी केलेली असून गव्हाला पाणी देण्यासाठी आम्ही शेत बांधणी करत आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता ट्रॅक्टरच्या साहाय्याने सारे पाडले असून आम्ही पाट तयार करत आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता शेताची खूप छान प्रकारे मशागत केलेली आहे. मित्रांनो, गव्हाला थंड, कोरडे आणि स्वच्छ सूर्यप्रकाश असलेले हवामान योग्य असते. पिकांच्या चांगल्या वाढीसाठी साधारणपणे 100 दिवस थंडी असणे आवश्यक असते. म्हणून गव्हाची पेर ही प्रामुख्याने ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवड्यात ज्यावेळेस थंडीचे प्रमाण असते त्यावेळेस गव्हाची साधारणपणे पेर करतात. ते गव्हासाठी पोषक वातावरण असते. तुम्ही बघू शकता आम्ही वाफ्यांमध्ये पेर केलेली असून बियाणे साधारणपणे 0.5 इंच खोल पेरलेले आहे. मित्रांनो, वेळेवर पेरणी करणे खूप गरजेचे असते, कारण उशिरा पेरणी केली तर उत्पादनात फार मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. त्यासाठी योग्य आणि चांगल्या जातींची निवड करणे तितकेच महत्त्वाचे असते. शेतकरी मित्रांनो, आम्ही गहू पेर करण्याआधी शेतीची मशागत केल्यानंतर त्यात चांगले कुजलेले कोंबडी खत शेतामध्ये मिसळलेले आहे. त्याचबरोबर तुम्ही शेणखताचाही प्रामुख्याने वापर करू शकता. मित्रांनो, गहू हे जगातील एक प्रमुख अन्नधान्याचे पीक असून त्याच्या लागवडीचे क्षेत्र व उत्पादन इतर अन्नधान्याच्या पिकांपेक्षा अधिक आहे. मित्रांनो, हाताने पेर केलेल्या गव्हापेक्षा यंत्राच्या सहाय्याने पेर केलेल्या गव्हाचे उत्पादन जास्त निघते. गव्हासाठी साधारणपणे 10 अंश सेल्सिअस ते 15 अंश सेल्सिअस तापमान लागते. साधारणपणे 135 ते 145 दिवसांत गहू काढणीस तयार होतो. शेतकरी मित्रांनो, कशी वाटली माहिती? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.